नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेने नुकतंच प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र मालिकेतील सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. आता या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत प्रभूंच्या सुनेच्या भूमिकेत झळकलेली लोकप्रिय अभिनेत्री आपल्यांना आता झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेत पाहायला भेटणार आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये तिची दमदार एंट्री झाली आहे. नुकताच सोशल मीडियावर या झी मराठी वाहिनीने मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. त्यातून या अभिनेत्रीच्या भूमिकेबद्दल उलगडा झाला आहे. ही अभिनेत्री म्हणजे मानसी कुलकर्णी. सावळ्याची जणू सावली ही मालिका छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अभिनेत्री प्राप्ती रेडकर आणि साईंकत कामत यांची मुख्य भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे. आता या अभिनेत्रीच्या एंट्रीने सारंग सावलीच्या आयुष्यात नवं वादळ येणार आहे. त्यामुळे प्रेक्षक देखील कमालीचे उत्सुक आहे. मानसी कुलकर्णीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर अलीकडेच ती थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत पाहायला मिळाली. या मालिकेत तिने गायत्री प्रभू या नावाची भूमिका साकारली होती. अलीकडेच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. ही मालिका संपल्यानंतर मानसी नव्या भूमिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाली आहे. तर मित्रांनो, तुम्ही थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला मिस करत आहात का? कमेंट करून नक्की कळवा.